शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज एका नवीन माहितीसह आणि एका नवीन जी आरसह मी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आणि आजचा जो हा जी आर आहे मित्रांनो, हा जी आर शेतकऱ्यांना अगदी आनंदाची बातमी देणारा असा जी आर आहे. मित्रांनो, या जी आरमध्ये चार जिल्ह्यासाठी नुकसान भरपाईचे जे अनुदान आहे ते अनुदान मित्रांनो इथं मंजूर केलेले आहे आणि ते जे चार जिल्हे आहेत ते चार जिल्हे कोणते आहेत याची माहिती मित्रांनो आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारची माहिती जी आहे ती माहिती तुम्हाला भेटून जाईल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीतील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत अशा आशयाचा मित्रांनो हा शासन निर्णय आहे आणि महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्याकडून तो निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि याची जर तारीख तुम्ही पाहिली तर अगदी कालचाच म्हणजे चार मार्च दोन हजार चोवीसचा मित्रांनो हा शासन निर्णय आहे. तर हा शासन निर्णय काय सांगतोय याची माहिती आपण इथं पाहूयात. तर यामध्ये मित्रांनो, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने मदत देण्यात येते. दिनांक एक एक दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत देण्यात यावी असं मित्रांनो हा जी आर सांगतोय. त्यानंतर मित्रांनो इथं हा जो शासन निर्णय आहे खाली, या शासन निर्णयामध्ये किती रक्कम आहे, किती रकमेची तरतूद केली आहे याची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, चोवीस कोटी सदुसष्ट लाख सदोतीस हजार रुपये इतक्या अनुदानाची तरतूद या जी आरच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. तर त्यानंतर मित्रांनो, आपण यासाठी जे जिल्हे आहेत पात्र जिल्हे, ते पात्र जिल्हे कोणते आहेत याची माहिती आपण यामध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी जे चार जिल्हे आहेत त्याच्यामध्ये पहिला आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यातील बाधित क्षेत्र जे आहे ते तेरा पॉईंट साठ हेक्टर एवढं दाखवण्यात आलेलं आहे आणि बाधित शेतकऱ्यांची संख्या जी आहे ती बावन्न, चार पॉईंट सत्तर लाख इतका निधी त्यासाठी इथं देण्यात आलेला आहे. दुसरा जो जिल्हा आहे मित्रांनो भंडारा आहे. भंडारा जिल्ह्यातील बाधित क्षेत्र जे आहे ते दोन हजार एकशे त्र्याऐंशी पॉईंट एकोणनव्वद हेक्टर एवढं आहे. बाधित शेतकऱ्यांची संख्या जी आहे पाच हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी एवढी आहे आणि निधी यासाठी पाचशे एकोणनव्वद पॉईंट पासष्ट लक्ष एवढा निधी एवढ्या निधीची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, तिसरा जो जिल्हा आहे तो आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यातील जे बाधित क्षेत्र आहे ते दोन हजार सहाशे छप्पन्न पॉईंट चौतीस हेक्टर एवढं क्षेत्र आहे. चार हजार चारशे बत्तीस शेतकरी यासाठी पात्र आहेत आणि जो एकूण निधी आहे तो सहाशे चौसष्ट पॉईंट अठरा लाख एवढा निधी त्यांनी नागपूर जिल्ह्यासाठी दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, चौथा जो जिल्हा आहे या चौथ्या जिल्ह्यामध्ये त्यांनी गोंदिया जिल्ह्यासाठी इथं तरतूद केलेली आहे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आजच या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अगदी नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.